नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. योग निसर्गोपचार व अंकशास्त्रज्ञ डॉ.भागवत योगी यांना महर्षी पतंजली योगरत्न पुरस्कार प्रदान. महर्षी पतंजली योगरत्न सन्मान समारोह दरवर्षी अखिल भारतीय योग शिक्षक महासंघाच्या अंतर्गत भारतातील प्रसिद्ध योग संस्थांपैकी एक योगाच्या प्रचारासाठी कार्य करणाऱ्या योगाचार्यांच्या सन्मानार्थ आणि योग शिक्षकांसाठी आयोजित केला जातो. देशाच्या राजधानीत स्थित कॉन्स्टिट्यूशनल क्लब ऑफ इंडियाच्या डेप्युटी स्पीकर सभागृहात भव्य पद्धतीने आयोजित करण्यात आला होता. महासंघातर्फे आयोजित या राष्ट्रीय स्तरावरील सन्मान सोहळ्यात प्रमुख पाहुणे राज्यसभा खासदार, उत्तर प्रदेश सरकारचे माजी उपमुख्यमंत्री आणि भाजपचे माजी राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश शर्मा यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सहभाग घेतला. प्राचार्य कालीपीठ राजश्री आचार्य पवन दत्त मिश्राजी महाराज, प्रधान योगाचार्य, योग अभ्यास आश्रम ट्रस्ट स्वामी अमित देवजी महाराज, मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्थेचे कार्यक्रम अधिकारी योग थेरपी आयन आचार्य, भारतीय योग संघाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर जी अमर उजालाचे ज्येष्ठ पत्रकार योगेश नारायण दीक्षित, जेस्चर हेल्थ केअरचे संस्थापक डॉक्टर ए. के. उपाध्याय, भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन पाठक यांच्यासह महासंघाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष मंगेश त्रिवेदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. योग प्रवर्तक महर्षी पतंजली यांच्या प्रतिमेसमोर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन, पुष्पहार अर्पण आणि मंत्रोच्चाराने कार्यक्रमाची सुरुवात झाली. अनु कौशिक यांच्या मुलांसोबत नृत्य, गणेश वंदना व कथ्थक नृत्य सादर केले. महर्षी पतंजली योगरत्न सन्मान योगाचार्यांनी योग क्षेत्रात केलेले निस्वार्थ प्रयत्न, योग शिक्षकांच्या हितासाठी केलेले कार्य, योगासनांचा प्रचार, सार्वजनिक ठिकाणी आणि शाळांमध्ये योगासने आयोजित करणे या सर्वांचा गौरव होतो. भवामध्ये गुंतलेल्या योगाचार्यांना योगवीर वीरांगण पुरस्कार दिला जातो. अखिल भारतीय योग शिक्षक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष मंगेश त्रिवेदी हे महासंघाच्या स्थापनेपासूनच महासंघाचे ब्रीदवाक्य सार्थक करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. योगी व्हा, सहयोगी व्हा, समाजासाठी उपयुक्त व्हा.
योग शिक्षकांना रोजगार मिळवून देण्यासाठी आणि योग हा अनिवार्य विषय म्हणून प्रस्थापित करण्यासाठी महासंघाच्या संघर्षाची आज संपूर्ण देशाला जाणीव आहे. अशा परिस्थितीत योग शिक्षकांच्या कल्याणासाठी आणि त्यांना योग्य व्यासपीठाच्या माध्यमातून मान्यता मिळावी यासाठी गेल्या 3 वर्षांपासून महासंघातर्फे योग क्षेत्रात योगदान देणाऱ्या योगाचार्यांच्या राष्ट्रीय स्तरावरील सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात येत आले होते. त्याच अनुषंगाने रविवारी कॉन्स्टिट्यूशनल क्लब ऑफ इंडियाच्या सभागृहात देशभरातील 75 योगवीर आणि महिलांना महर्षी पतंजली योगरत्न सन्मान देऊन गौरविण्यात आले. योग, समाजसेवा, पर्यावरण यासारख्या सामाजिक कार्यक्रमात वेळोवेळी योगदान देणाऱ्या 50 प्रतिष्ठित व्यक्ती आणि सामाजिक कार्यकर्त्यांना गेस्ट ऑफ ऑनर देऊन गौरविण्यात आले. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील छत्रपती संभाजीनगर येथील स्वामी विवेकानंद योग निसर्गोपचार केंद्राचे संचालक डॉ.भागवत योगी गेल्या 15 ते 20 वर्षांपासून योग क्षेत्रामध्ये यांनी स्वतःला झोकून दिलेले आहे. लोकांना आरोग्यमय जीवन मिळविण्यासाठी निसर्गोपचार व आयुर्वेदाचा प्रचार व प्रसार व्हावा या उद्देशाने यांचे कार्य सुरू आहे. कित्येक निसर्गोपचार केंद्र यांच्या मार्गदर्शनाने सुरू झालेले आहेत. योगी व्हा, सहयोगी व्हा, समाजासाठी उपयुक्त व्हा. योग शिक्षकांना व निसर्गोपचार तज्ज्ञांना रोजगार मिळवून देण्यासाठी आणि योग हा अनिवार्य विषय म्हणून प्रस्थापित करण्यासाठी यांचे कार्य सुरू असते. यांचे कार्य बघून अखिल भारतीय योग शिक्षक महासंघ दिल्ली याद्वारे यांना सन्मानचिन्ह, गुणगौरव पुरस्कार देऊन प्रदान करण्यात आला. यांच्याकडे अखिल भारतीय योग शिक्षक महासंघ राज्य सचिव पदाची जबाबदारी सुद्धा हे पार पाडत आहेत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.